गेला. आता असं करा, इकडे या. ऐका, पहिलं पाठी आणि नंतर पोटी. आलं लक्षात? तीन वेळा पाठीमागं द्यायचं, नंतर डोक्यावर ठेवायचं आणि तिसऱ्यांदा पुढं तीन वेळा द्यायचं, तर तिसऱ्यांदा देताना सोडायचं. आलं लक्षात? पहिलं पाठीमागं. हा म्हणा, आई उजवा हात लाव. आई राधा उदे, येडासरी जाऊ दे, बोल भवानी माता. डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा. उजवा हात लावा, फक्त सवासणीने हात लावा. ज्याच्या अंगात वारं बिरं येते अशाने हात लावा. घरच्यांनी पाहुण्या मंडळीने हात लावा ताटाला. आता हातावर ताट द्यायचंय. हॅलो, जरा हातावर ताट द्यायचंय. पलीकडे दिव्याला बघा. पोटी द्यायचंय, लक्षात ठेवा. हातावर द्यायचंय आता परत. आई राधा येडासरी जाऊ दे आणि सोडा, सोडा सगळ्यांनी. तेल घाला, तेल घाला. अ शाहीर आई राजा उद. चला सारखं सगळ्यांनी. हा अगरबत्तीच उचल पाहिजे. ए बाळा, अगरबत्ती उचल काळा. अरे अगरबत्तीच उचल, ते अगरबत्तीच उचला तिथलं. सारखं सगळ्यांनी थोडं पाठीमागं पाठीमागं सगळ्यांना दिसेल असं थांबा. मी पण.